कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
स्वराज्य संघटनेच्या वतीनं चौदा मे रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. सावंतवाडी जिल्हा कारागृहाच्या मागे धर्मवीर संभाजी चौक येथे छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती उत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन स्वराज्य संघटनेच्या वतीने करण्यात आलं आहे.
ओके, नमस्कार. स्वराज्य संघटनाच्या माध्यमातून आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की चौदा मे या रोजी संभाजी महाराजांची जयंती या संदर्भात स्वराज्य चौक, जे जेलच्या मागे स्वराज्य संभाजी चौक आहे, स्वराज्य संभाजी चौक, तिथे आम्ही एक कार्यक्रम ठेवलेला आहे चौदा मेला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. सकाळी त्या कार्यक्रमाला सांग सुरू होईल, अभिषेक होईल स आणि दिवसभर तो कार्यक्रम, रांगोळी स्पर्धा असेल, महिलांचे कार्यक्रम असतील, अशा दिवसभर कार्यक्रम सुरू होईल. संध्याकाळी पाच वाजता बाईक रॅली चालू होईल आणि रात्री आठ वाजता पारंपरिक दशावतारी नाट्यप्रयोग होईल. अशा पूर्ण दिवसाचा कार्यक्रम नियोजित केलेला आहे स्वराज्य संघटनेच्या माध्यमातून. यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. महेश या राजपूत.
त्यासाठी स आम्ही असं आवाहन करतो स्वराज्य संघटनेतर्फे की सर्व शिवभक्त, शिवप्रेमी व हिंदुत्ववादी जे आहेत त्यांच्यानी या कार्यक्रमामध्ये बहुसंख्येने सहभागी व्हावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.